नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुणे कारागृह पेपर सोल्युशन. त्यामध्ये आपण बघणार आहोत गणित आणि बुद्धिमत्ता. मी प्राध्यापक गिते सर, संघर्ष करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुणे कारागृह पोलीस भरती 2025, म्हणजे भरती 2024ची होती, पण पेपर झाला 2025मध्ये. त्याचं आपण सोल्युशन बघणार आहोत, गणित आणि बुद्धिमत्ता. आता गणित बुद्धिमत्ता कुठपर्यंत आहे विचार करा. आता प्रश्न क्रमांक 27 आला बघा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 27 मध्ये तीन भावाच्या वयाची सरासरी 15 वर्ष आहे. म्हणजे तीन भावाच्या वयाची सरासरी 15 वर्ष आहे, त्यापैकी एकाचे वय 25 वर्ष, दुसऱ्याचे वय 20 वर्ष, तर तिसऱ्या भावाचे वय किती? आता आपल्याला सरासरी काय दिली लक्ष द्या. तर सरासरी आहे किती? 15. 15 गुणिले 3 केलं तर तिघाच्या वयाची बेरीज काय ते 45. 45 मधून दोघाच्या वयाची बेरीज मायनस करा, तिसऱ्याचं वय येतं. 20 आणि 15 किती? 35. किती? 35. 35 मायनस करा, 0 1, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय नंबर किती? 3. पर्याय नंबर 3. त्यानंतरचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, एक रेल्वे ए पासून बी पर्यंत 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने सकाळी 6 वाजता निघाली. दुसरी रेल्वे त्या त्या दिशेने त्याच दिवशी सकाळी 7 वाजता 50 किलोमीटर वेगाने निघाली, तर त्या एकमेकींना किती वाजता भेटतील? तर विद्यार्थी मित्रांनो, ए पासून बी पर्यंतचं अंतर आपल्याला दिलेलं नाहीये, तर आपल्याला काय करायचे आहे? वेग वेगवेगळे आहेत, रेल्वे वेगवेगळे आहेत आणि वेळ सुद्धा वेगवेगळा आहे. त्याला सोडवायचं कसं? तर याचं सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या गाडीचा वेग. आता पहिल्या गाडीचा वेग किती आहे रे? 30 गुणिले वेळेतला फरक. वेळेतला फरक हे 6 वाजता आणि ही 7 वाजता, म्हणजे कितीचा? 1चा. भागिले काय करायचं आहे? दोन्ही वेगामधला फरक किती आहे? 20चा. किती आहे? 20चा. हा एक शून्य, हा एक शून्य कॅन्सल. 3 1 3, 3ला जर 2 न भाग दिलं तर 1.5 तासानंतर भेटणार आहे. 1.5 म्हणजेच किती? 1.5 तासानंतर. म्हणजे दुसरी गाडी जाऊन पहिल्या गाडीला भेटणार आहे 1.5 तासाच्या नंतर. म्हणजे पहिली गाडी किती वाजता निघाली होती? 7 वाजता. 7च्या नंतर 1.5 तास म्हणजेच याचं उत्तर येतं 8:30 वाजता. पर्याय नंबर किती? 2. पर्याय नंबर 2. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका गोलाची त्रिज्या 21 सेमी आहे, तर त्या गोलाचे घनफळ किती? आता गोलाचे घनफळ काढत असताना गोलाच्या घनफळाचं सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, गोलाच्या घनफळाचं सूत्र आहे काय? 4/3 पाय आर क्यूब. मग 4 छेद 4 छेद पाय आर क्यूब. मग याच्यानुसार सोडवू आपण. 4 छेदात 3ला 3, पायची किंमत 22 छेदामध्ये 7 गुणिले 21, 21चा घन आहे 9261, 9261. खाली सोडू आपण आता. तर त्याला सोडू शकतो आपण 4 छेद 3 गुणिले 22 छेदात 7 गुणिले 21 लिहा, वाटलंच तर 21चा वर्ग लिहा, 441. हे 3 आणि हे 7 यांचा गुणाकार, 7 त्रिक आहे तो 21, हे 21 कॅन्सल. आता इथं येतं बघा, 4 गुणिले 22 गुणिले काय करायचं आपल्याला, 22 गुणिले काय करायचे आहे, यांचा गुणाकार करायचा आहे. मग यांचा गुणाकार करा विद्यार्थी मित्रांनो, 22 गुणिले 441 गुणिले 4 यांचा गुणाकार येतो पर्याय नंबर 1. इथं जागा कमी असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो गुणाकार केला नाही, तर त्याचं उत्तर येतं 38,808, पर्याय नंबर 1. या पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, 5 संख्यांची सरासरी 40 आहे. 5 संख्यांची सरासरी 40 असून त्यातील 4 संख्यांची सरासरी 46 आहे, तर पाचवी संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, 5 संख्यांची सरासरी जर 50 असेल तर 50 गुणिले 5 करा, तर त्या 5 संख्यांची बेरीज काय दिली आपल्याला 250. 4 संख्यांची सरासरी 46 आहे, तर 46 गुणिले 4 गुणाकार करा, 4 सक 24ला 4, हातचाल 2, 4 चौक 16 2 18, म्हणजेच 184. यांची वजाबाकी करा, इथला इथे घेतला 10 झाले, 10तून 4 गेले 6 उरले, इथं राहिले 4, इथला इथे घेतला 14 झाले, 14तून 8 गेले 6, तर उत्तर येतं किती 66. याचं उत्तर येतं 66. पाचवी संख्या कोणती 66, तर पर्याय नंबर किती येणार आहे 4. पर्याय नंबर किती 4. विद्यार्थी मित्रांनो शॉर्टकट बघू आता. 5 संख्यांची सरासरी 50 आहे, त्यातील 4 संख्यांची सरासरी काय आहे 46. बघा 4 संख्यांची सरासरी 46 आहे आणि 5 संख्यांची सरासरी काय आहे 50 आहे. मग पूर्वीपेक्षा सरासरी तर कमी आहे, तर मग काय करायचं? तर पहिली संख्या 4 संख्यांची सरासरी 40 घ्या, दोन पद्धतीने सोडू इथं पण. 40 काय दिले, 4 संख्यांची सरासरी 46, 46 घ्या आधी, 46 घेतला आपण. 5 संख्या होत्या, 5 संख्यांची सरासरी जास्त आहे, 4 संख्यांची सरासरी कमी आहे. 5 संख्यांची सरासरी कितीने जास्त आहे 4ने, तर यांचा गुणाकार करा, 46ला 46 अधिक 4 पंचे 20, 46 आणि 20 यांची बेरीज करा, पर्याय नंबर किती येतो 66, पर्याय नंबर 4, पर्याय नंबर 4. आणखी विद्यार्थी मित्रांनो कसं सोडवायचे, 5 संख्यांची सरासरी 50 असून मग 50ला 50 घ्या, आता पूर्वीपेक्षा सरासरी काय झाली? कमी झाली. याचा अर्थ काय होतो? पाचवी संख्या काय आहे? मोठी आहे. प्लस चार संख्यांची सरासरी 4ने कमी झाली. 50ला 50 अधिक 4 चौक किती? 16. 50 आणि 16 यांची बेरीज करा तरी सुद्धा उत्तर काय येतं? पर्याय नंबर 4. किती येतं? पर्याय नंबर 4, 66. त्यानंतरचा क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकवलेल्या नेहमीप्रमाणे सोडवायचंय. बघा, एका संख्येला 9ने भागल्यास बाकी 8 उरते. 9ने भागल्यास बाकी 8 उरते. 10ने भागल्यास बाकी 9 उरते. बघा, ज्या संख्येने भागतो त्या संख्याचा आणि बाकी याच्यातला फरक बघा, एकचा आहे, इथं पण एकचा आहे. त्यावेळेस काय करायचे? ज्या संख्येने भागाकार करतो त्या संख्यांचा गुणाकार करा. 8 दहा काय 9, 8 दहा सॉरी 9 दहा काय 90. 90 मधून 1 मायनस करायचं, म्हणजे फरक सारखा आहे. 90 मधून 1 मायनस करा तर याचं उत्तर येतं 89. पर्याय नंबर किती? 1. 89, पर्याय नंबर 1. त्यानंतरचा क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या संख्या गटातील 4 संख्या प्रमाणात आहेत? आता प्रमाणात संख्या येण्यासाठी अंत्यपदांचा गुणाकार बरोबर मध्यम पदांचा काय असतो? गुणाकार. म्हणजेच अंतिम पदाचा म्हणजे शेवटच्या 2 संख्यांचा गुणाकार बरोबर मधल्या 2 संख्यांचा गुणाकार. असा गुणाकार कुठे येतो लक्ष द्या. आता 12, इथं बघा, 12 54, 12 आणि 54 यांचा गुणाकार केला आणि 7 आणि 27चा गुणाकार केला तर संख्या सारख्या आल्या पाहिजे. आपण शॉर्टकट मध्ये काढू. शेवटच्या एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करा. 12 गुणिले 4 किती? 48. 48 ला काय आलं पाहिजे इथं? 8 आलं पाहिजे. आता यांचा गुणाकार करा, 7 8 56 येतं, इकडे 56 येतंय, इकडे 8 येतंय. गुणाकार सारखा येतंय का? येत नाही. चुकला क्वेश्चन. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला पर्याय कॅन्सल. बघा, पहिला पर्यायाचं उत्तर सारखं येत नाही, हा पर्याय चुकीचा. दुसरा पर्याय बघा, दुसऱ्या पर्यायामध्ये एकक स्थानचे अंक बघा, 24 गुणिले 6 काय येणार आहे? 144. आणि 12 आणि 18 यांचा गुणाकार जर केला तर 144 येऊ शकत नाही. दुसरा पर्याय कॅन्सल. तिसरा पर्याय बघा, 12 आणि 18 यांचा जर गुणाकार केला तर दोनचाच पडा म्हणा, 12चा म्हणा 8 पर्यंत, 12 8 96 म्हणजे एकक स्थानी काय येणार आहे? 6 येणार आहे. तर 4 आणि 6चा गुणाकार केला तर 4 सख्ख 24, तर एकक स्थानी 4 येणार आहे. असे तिन्ही पर्याय चुकीचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहिला, दुसरा, तिसरा तिन्ही पर्यायाचं उत्तर चुकीचं येतं. तर याचं उत्तर येतं पर्याय नंबर किती? 4. आता डोळे झाकून गोल करा, पर्याय नंबर 4. बघा, 12 गुणिले 0 केलं तर एकक स्थानी 0 येतं आणि 0 गुणिले 6 केलं तर एकक स्थानी 6 येतं, सॉरी 0 येतं. तर म्हणून याचं उत्तर येतं पर्याय नंबर 4. जर तुम्ही डायरेक्ट जरी गुणाकार केला तर 0ला 0 ठेवा आणि 12 चौक 48 म्हणजे यांचा गुणाकार येतो 480 आणि 0ला 0 ठेवा, 16 त्रिक 48 म्हणजे याचा सुद्धा गुणाकार काय येतो? 480. म्हणून पर्याय नंबर 4 हे उत्तर आपलं बरोबर आहे आणि ते संख्या कशा आहेत? प्रमाणात आहेत.
त्यानंतरचा क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 6, क्रमगत संख्यांची सरासरी, 6 क्रमगत विषम संख्यांची सरासरी 48 आहे, त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता विद्यार्थी मित्रांनो, 6 क्रमगत विषम संख्यांची सरासरी दिली तर याला सोडवायचं कसं? मोठी संख्या काढत असताना सरासरीमध्ये काय करायचे बघा. सरासरी आपल्याला दिली 48. सरासरी किती संख्याची दिली आपल्याला? 6. 6 पैकी 1 मायनस करा, शिल्लक काय राहिले? 5. याच्यात जर तुम्ही 5 प्लस केले तर मोठी संख्या येते 48 आणि 5 किती? 53. पर्याय नंबर काय येणार? 3. जर तुम्हाला लहान संख्या काढायची असेल तर 48 मधून 5 काढले तर लहान संख्या काय येते? 43. तर आपल्याला विचारले कोणती संख्या मोठी, म्हणून उत्तर येतं पर्याय नंबर किती? 3. त्यानंतरचा क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो, राम हा श्यामपेक्षा 187 दिवसांनी मोठा आहे. कोण मोठा आहे? राम मोठा आहे. कोणापेक्षा? श्यामपेक्षा. जो व्यक्ती मोठा असतो तो अगोदर जन्मला असतो, जो लहान असतो तो नंतर जन्मला असतो. म्हणून तसेच बाबू हा श्यामपेक्षा 82 दिवसांनी मोठा आहे. बाबू हा श्यामपेक्षा 82 दिवसांनी मोठा आहे. जर बाबूचा जन्म गुरुवारी झाला असेल तर श्यामचा जन्म कोणत्या वारी झाला असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला दोघांची तुलना केलेली आहे. आता बाबू सोबत आपल्याला काय तुलना आहे लक्ष द्या. बाबू आणि कोण आहे? श्याम आहे. बघा, श्याम. बाबू हा श्यामपेक्षा 82 दिवसांनी मोठा आहे. कोण मोठा आहे? बाबू मोठा आहे. मग आता दर 7 दिवसाला काय येतो? तोच वार येतो, म्हणून आपल्याला काय करायचे? 7 न भाग द्यायचे. मग याला जर 7 न भाग दिला तर 7 1 7, शिल्लक राहिला किती? 1. पुन्हा 7 1 7, शिल्लक राहिले 12 झाले, 12 मधले 7 गेले, शिल्लक उरले 5. मग आता बाबूच्या जन्माकडून आपल्याला कुणाच्या जन्माकडे जायचे? तर श्यामकडे जायचे. बाबू हा श्यामपेक्षा 82 दिवसांनी मोठा आहे, म्हणजे बाबू अगोदर जन्मला, श्याम नंतर जन्मलेला. चला, बाबू मोठा आहे आणि श्याम काय आहे रे? लहान आहे. मग तो किती दिवसांनी मोठा आहे? त्यातले 82 ला 7 न भाग दिलं तर 11 7 77 गेले, 77 मधले शिल्लक राहिले किती? 5. मग आता बाबूच्या जन्माकडून श्यामच्या जन्माकडे जायचे तर पुढे जायचे, तर पुढे जायचे तर शिल्लक किती उरले होते? 5. तर 5 दिवस पुढे जा किंवा 2 दिवस मागे जा, मागे जा, वार काय येणार? तेच येणार. मग गुरुवारच्या पुढे 5 दिवस जर गेलं तर गुरुवारच्या नंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, किंवा गुरुवारच्या मागे 2 दिवस जा. गुरुवारच्या मागे कोण? बुधवार. बुधवारच्या मागे कोण? मंगळवार. म्हणून याचं उत्तर आहे मंगळवार. पर्याय नंबर किती? 3.
चला, 4 ते 5च्या दरम्यान घड्याळाचे काटे किती वाजता एकमेकाच्या विरुद्ध दिशेला येतात? विरुद्ध दिशेला म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 180 अंशाचा कोन. 180 अंशाचा कोन काढत असताना विद्यार्थी मित्रांनो 180 अंशाचा कोन काढत असताना कसं सोडवायचे लक्ष द्या आता. तर याचं सूत्र आहे, लक्ष द्या, 60 एच प्लस 180ची डबल काय रे 360, 360 भागिले काय येणार 11. एच म्हणजेच आवर, आवर म्हणजेच काय रे तास. तर याच्यानुसार आपल्याला सोडवायचे विद्यार्थी मित्रांनो उत्तर येते 60 गुणिले किती वाजून 4 ते 5 म्हणजे 4 वाजून काहीतरी मिनिटाला तो तास काटा आणि मिनिट काटा याच्यातला कोन किती अंशाचा होणार आहे 180 अंशाचा. 180 अंशाचा म्हणजेच विरुद्ध कोन. मग आता सोडवायचे कसं, 60 गुणिले 4 प्लस काय 360 भागिले काय येणार 11. 60 गुणिले 4 240, 240 आणि 360 यांची बेरीज काय ते 600, काय ते 600. 600ला 11 भाग द्या, 11 5 55, 60 मधले 55 गेले, शिल्लक राहिले किती 5. पुन्हा 60 मधले 55 गेले, शिल्लक राहिले किती 5. पुन्हा इथं झाले किती बघा 50, 11 4 44, शिल्लक उरले 6, म्हणून पर्याय नंबर किती येतो 4. बघा लक्ष द्या, 4 वाजून 54.6 11 मिनिट. विद्यार्थी मित्रांनो आपल्या लेक्चरला पुन्हा तुम्हाला होईल, तर आता तुम्ही व्यवस्थितपणे बघून घ्या याची उत्तर काय आले ते. तर पर्याय नंबर 4 उत्तर येते याचं, पर्याय नंबर 4.